नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परवाणी, आपण पाहतात Raigad today Marathi. दोन दिवसापूर्वी म्हणजे चौदा नोव्हेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विधानसभा निवडणुकांच्या प्रचारार्थ खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ एक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेमध्ये शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे उपस्थित होते आणि आदित्य ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने खोपोलीकर उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं भाषण म्हटलं की त्या भाषणाची सुरुवात जी असते ती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो अशी सुरुवात असते, परंतु या वेळेला अशी काही या भाषणाची सुरुवात झालेली नाही. किंबहुना याच्या देखील आधीच्या सभा आतापर्यंत आपण पाहिला असाल तर हल्ली शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांनी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असा उल्लेख करणं सोडून दिलेला आहे. उद्धव ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरे सुद्धा आजकाल असं भाषणाची सुरुवात करत नाही. त्याचं कारण असं आहे की उद्धव साहेबांनी कुठेतरी मुख्यमंत्री बनण्यासाठी आपलं हिंदुत्व जे गहाण ठेवलं होतं ते गहाण ठेवलेलं हिंदुत्व त्यांना आतापर्यंत सोडवता आलेलं नाहीये. एवढंच नाही तर आजकाल उद्धव साहेब सुद्धा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करताना फक्त बाळासाहेब ठाकरे एवढाच उल्लेख करतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायला त्यांना आता लाज वाटते. याचं कारण असं आहे की ज्या बाळासाहेबांनी ज्या बाळासाहेब ठाकरेंनी संपूर्ण आयुष्य हे काँग्रेसच्या विरोधामध्ये टीका करण्यात घालवलं, ज्यांनी नेहमी काँग्रेसचा कट्टरपणानं विरोध केला, आज त्याच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून त्यांच्या मांडीत बसून तुम्ही मुख्यमंत्री झालात आणि म्हणूनच आता कुठेतरी तुम्हाला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करायला लाज वाटते आणि भाषणाची सुरुवात सुद्धा आता आपण हिंदू जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो अशी करत नाही. एवढंच नाही तर या दिवाळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेव्हा शिवाजी पार्कमध्ये दिवाळी साजरी केली, कंदील लावले, तेव्हा देखील त्याच्यावरती टीका टिप्पणी उद्धव साहेबांनी केली. एवढंच नाही तर आचारसंहितेचा भंग केला असं सुद्धा एक पत्र जे आहे ते सरकारला त्या साजरी केलेल्या दिवाळीच्या विरोधामध्ये या शिवसेनेकडनं देण्यात आलं. मग आता शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष राहिलेला आहे का याचा विचार जरा नागरिकांनी केला पाहिजे. जे नेहमी स्वतःला हिंदुत्वाचे म्होरके समजत होते त्यांना आज हिंदू हा शब्द बोलायला सुद्धा लाज वाटत आहे. एवढीच गोष्ट गोष्ट इथेच थांबत नाही तर खोपोली शहरातल्या भाषणाची जी सुरुवात आहे ती आदित्य ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच गद्दार हा शब्द वापरून केली. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यासाठी गद्दार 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 हे सातत्यानं जो शब्द वापरला जातोय, तर तुम्ही स्वतःनी कुठेतरी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी, त्यांच्या विचारधारेशी गद्दारी करून तुम्ही काँग्रेसच्या मांडीत बसून तुम्ही मुख्यमंत्री पद मिळवलं, मग गद्दार कोण? ज्यांनी हिंदुत्व राखण्यासाठी आपली वेगळी शिवसेना स्थापन केली ते गद्दार का जे मुख्यमंत्री बनण्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला घाण ठेवून मुख्यमंत्री झाले, गद्दार ते आहे? ज्याचा जरा आत्मपरीक्षण उद्धव साहेबांनी स्वतःचं स्वतःला केलं पाहिजे. कोणाला आपण गद्दार म्हणत आहोत आणि गद्दारी कोणी केली आहे याचं आत्मचिंतन करायची खरी गरज जी आहे ते शिवसेना उद्धव सा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना गरज आहे की खरं हिंदुत्व कोणाचं आहे आणि गद्दार कोण आहे. महेंद्र शेठ थोरवे टेबलावरती नाचले याचा उल्लेख तुम्ही सातत्यानं करता. महेंद्र शेठ थोरवे टेबलावरती नाचले ते कबूल करतात आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की मी टेबलावरती का नाचलो. त्याचं कारण असं आहे की महेंद्र शेठ थोरवे एक ऑटो रिक्षा चालक होते आणि एक ऑटो रिक्षा चालक आमदार झाला आणि दुसरा ऑटो रिक्षा चालक या रा-, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेत होता आणि ते पाहून महेंद्र शेठ आनंदानं टेबलावरती नाचले होते, कारण ती एका ऑटो रिक्षावाल्याची जीत होती, हिंदुत्वाची जीत होती आणि म्हणूनच महेंद्र शेठ थोरवे हे टेबलावरती नाचले होते आणि म्हणून यांच्या पोटात पोटचोड उठायचं काही कारण नव्हतं. जेव्हा तुम्ही काँग्रेसच्या मांडीमध्ये जाऊन बसलात त्या गोष्टीची तुम्हाला लाज वाटली नाही आणि हिंदुत्वासाठी वेगळ्या झालेल्या आमदारांनी स्वतःची शिवसेना स्थापन केली तर मात्र तुमच्या पोटामध्ये पोटचोड उठला. खोपोली शहरातल्या भाषणामध्ये सुरुवातीपासून एकच वाक्य आदित्य ठाकरे घेत होते आणि ते वाक्य असं होतं की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचा पोटचूळ यांना कशासाठी होतोय? जर गरीब महिलांना पंधराशे रुपये मिळत असतील तर यांच्या पोटामध्ये का दुखतंय? स्वतः आदित्य ठाकरेंनी त्याशी उल्लेख केला की लाडकी बहीण योजनेपेक्षा आम्ही मोठी योजना आणू आणि महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला आम्ही पंचवीसशे रुपये देऊ. जर तुम्ही आज राजकारणासाठी तुमच्या फायद्यासाठी महालक्ष्मी योजना आणताय, मग ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेला तुम्ही का बोटं मोडत होतात? लाडकी बहीण योजना गेम चेंजर योजना आहे हे निश्चितपणाने आणि म्हणूनच एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी या वेळेला एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनवायचं स्वप्न पाहत आहेत. जर लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला पोटचूळ उठत होता, मग ही महालक्ष्मी योजना तुमची काय आहे याचं देखील स्पष्टीकरण तुम्ही द्या. त्यावेळेला तुम्ही म्हणत होतात की लाडकी बहीण योजना आणण्यापेक्षा महिलांचं सक्षमीकरण करा. महिलांचं सक्षमीकरण करायचं असेल तर सत्तर वर्ष काँग्रेसने का सक्षमीकरण करू शकलं नाही काँग्रेस महिलांचं, याचं सुद्धा उत्तर या या संदर्भात सुद्धा तुम्ही काँग्रेसला ज्यांच्या मांडीत बसल्यात त्यांना प्रश्न विचारा की गेल्या सत्तर वर्षामध्ये तुम्ही का महिलांचं सक्षमीकरण करू शकला नाही? आणि जेव्हा विषय महिलांच्या सक्षमीकरणाचाच आहे तर मग तुमची महालक्ष्मी योजना कशासाठी तुम्ही आणत आहात? गोष्ट एवढी इथेच थांबत नाही मित्रांनो. ज्या उद्धव साहेब ठाकरेंना महाराष्ट्राचे सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो आणि असं म्हटलं जातं की कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी जी कामगिरी केली ती देशातल्या कुठच्याही मुख्यमंत्र्याला जमली नाही. उद्धव साहेबांनी काय कामगिरी केली ते आता मी तुम्हाला सविस्तर सांगतो. जेव्हा सुप्रीम कोर्टानं असा आदेश काढला की कोरोना काळामध्ये मास्क लावणं हे बंधनकारक नाही, मास्कच्या संदर्भात कोणालाही पावत्या फाडता येणार नाहीत, तर सुप्रीम कोर्टाच्या त्या त्या निर्णयाला झिडकारून उद्धव साहेबांनी मास्क पाडण्याच्या सक्ती केली आणि सतरा कोटी रुपये गरीब जनतेच्या खिशातनं मास्कच्या पावत्याद्वारे काढले. ज्या वेळेला लोकांना अन्न खाण्यासाठी पैसे नव्हते, रोजगार नव्हता, अशा पिरियडमध्ये, अशा कालखंडामध्ये उद्धव साहेब पोलीस डिपार्टमेंटद्वारे, सरकारी अधिकाऱ्यांद्वारे मास्कच्या पावत्यांवरती कारवाई करून या गरीब जनतेच्या खिशातनं सतरा कोटी रुपये याच मुख्यमंत्र्यांनी वसूल केले. ते इथेच थांबले नाहीत, तर सुप्रीम कोर्टाने असाही आदेश काढला होता की लसीकरण हे कंपल्सरी नाही, याची सक्ती करण्यात येऊ नये. तरी देखील उद्धव साहेबांनी लसीकरणावरती सक्ती ठेवली आणि लसीकरण ज्यांचं झालेलं नाही त्यांना ट्रेनमध्ये प्रवास करायला अलाउड केला नाही, परवानगी दिली नाही, बसमध्ये फिरण्यासाठी परवानगी दिली नाही, लोकांना रोजी रोजगारावरती जाता आलं नाही. लसीकरण त्यावेळेला फार कमी प्रमाणात होत होतं, सुरुवातीला लस उपलब्ध नव्हते आणि ज्या लस उपलब्ध झाल्या त्या केंद्र सरकारमुळे म्हणजेच नरेंद्र मोदींमुळे उपलब्ध झाल्या. हे का उद्धव साहेब सांगत नाही? शिवसेना ही गोष्ट का दरवेळेला लपवते? हे लसीकरण जे मोफत लसीकरण झालं आणि कोरोना काळामध्ये जे मोफत रेशन वाटप करण्यात आलं जनतेला, ते नरेंद्र मोदींनी केलं, हे सुद्धा तर तोंड उघडून सांगा. इतकंच नाही तर रामदेव बाबा जे हिंदुत्ववादी आहेत आणि या रामदेव बाबांनी त्यांची पतंजली या कंपनीद्वारे कोरोनिल हे औषध काढलं होतं, ज्याच्यामुळे कोरोनावरती रोकथाम होणार होती. परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी या कोरोनिल या औषधाला विक्रीसाठी बंधन घातलं आणि रामदेव बाबांना कोरोनिल हे औषध जे आहे ते त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये विकू दिलं नाही. उद्धव साहेब इथेच थांबले नाहीत, तर लसीकरणाचं जेव्हा प्रोडक्शन करायचं होतं म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग करायचं होतं, त्यावेळेला भारतातली सगळ्यात मोठी लसीकरण बनवणारी कंपनी हाफकिन इन्स्टिट्यूट, या हाफकिन इन्स्टिट्यूटला लसीकरणाचं टेंडर न देता पुण्यातील सिरम या कंपनीला दिला आणि सिरम ही कंपनी कोणाची आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. मग आता सांगा, हिंदुत्ववादी कोण, गद्दारी केली कोणी आणि हिंदुत्वाशी गद्दारी करतंय कोण? ह्याच्या पुढचं अजून एक तुम्हाला उदाहरण देतो. उद्धव साहेब ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मुस्लिम एरियामधनं जाणाऱ्या एखाद्या गाडीवरती जर भगवा झेंडा असला तर तो भगवा झेंडा पोलीस काढायला लावत होते आणि याचे व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबवरती आपल्याला पाहायला देखील मिळतील. मग आता सांगा, हिंदुत्व गहाण ठेवलं कोणी आणि हिंदुत्वाशी गद्दारी केली कोणी आणि गद्दारीचा आरोप तुम्ही करता कोणावरती आहे? मित्रांनो, उद्धव साहेब यांनी जे त्यांचं हिंदुत्व गहाण ठेवलेलं आहे हे हिंदुत्व त्यांना आता आयुष्यभर सोडवता येणार नाही. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीला जर आपण हिंदू म्हणून मतदान करणार असाल तर आपलं खरंच हिंदुत्व कोणाकडे शिल्लक आहे हे पाहून मतदान करा. मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या विशेष रिपोर्टमध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.